नमस्कार, कसे आहात सगळे? मी Uma Avinash तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की इथे तुम्हाला मिळणार आहे skin care, hair care, makeup, beauty tips, fashion tips आणि बरंच काही. त्यामुळे सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून घ्या. आपल्या मागच्या नऊवारी साडीच्या व्हिडिओवर जवळजवळ शंभर कमेंट्स आलेले आहेत की ब्राह्मणी साडीची tutorial हवी आहे.
तर चला आज आपण बघूया सोप्या पद्धतीने ब्राह्मणी नऊवारी साडी कशी नेसायची.
तर आता साडी नेसायला सुरू करायच्या आधी जर का तुमची साडीसुद्धा अशी कॉटनची वगैरे असेल तर ती ट्रान्सपरंट असते, तर त्या साडीसाठी तुम्ही फुल लेगिन्स घाला जी सिमिलर कलरची असेल. जर का काठपदरची किंवा सिल्क साडी असेल जी ट्रान्सपरंट नसेल तिला तुम्ही थ्री फोर्थ किंवा स्लॅक कॅरी केली तरीसुद्धा चालेल. ही साडी नेसायची पद्धत प्रॉपर पारंपरिक नसली तरीसुद्धा फास्ट, क्विक आणि सोप्या पद्धतीने होणारी ही साडी आहे. त्यामुळे आता पहिल्या स्टेपसाठी आपल्याला काय करायचं आहे, साडी ओपन केल्यानंतर जी पदराची बाजू आहे ती माझ्या उजव्या बाजूला आहे आणि दुसरी बाजू डाव्या बाजूला आहे. आता एक हात होईल इतकी साडी आपल्याला डाव्या बाजूला सोडायची आहे आणि एक घट्ट गाठ बांधून घ्यायची आहे. आता ही जी साडी माझ्या डाव्या बाजूला आहे तिला दोन्ही पायाच्या मधून काढून आपल्याला डाव्या बाजूला घ्यायची आहे टाईट करून प्रॉपर. आणि ही जी साडी आपण या बाजूला घेतलेली आहे, आता तुम्ही बघू शकता आत्ताच साडी प्रॉपर पायघोळ आहे, कुठेही साडी वर वगैरे झालेली दिसत नाहीये. आता या साडीचा आपल्याला काष्टा काढून घ्यायचा आहे. आता छान काष्टा सेट करून एकावर एक तो आला पाहिजे याची काळजी आपण घ्यायची. आणि आता छान असा सेट करत हात फिरवून घ्यायचा आहे, साडी सेट करायची आहे, कुठूनही पाय दिसत नाहीये ना याची काळजी घ्या. आणि इथे आपल्याला ही टक करायची. आता तुम्ही बघू शकताय माझा डावा पाय आता कुठूनही उघडा वगैरे दिसत नाहीये, तो पॅक झालेला आहे. आता ही जी पूर्ण साडी माझ्या उजव्या बाजूला आहे आपल्याला पदर काढून घ्यायचा आहे.
माझ्या डाव्या हाताने मी पदर काढायला सुरुवात करते. दोन चिमटीमध्ये साडी धरली आहे. हात मागे करायचे, हात पुढे करायचे, हात मागे हात पुढे, असे करून छोट्या छोट्या प्लिटिंग घ्या, म्हणजे छान चापून चोपून बसतो पदर. आता माझा पदर परफेक्ट आलाय हे कसं कळतं, जेव्हा तुम्ही अशी साडी पकडता तेव्हा जी बॉर्डरची बाहेरची साईड आहे म्हणजे मेन बाजू आहे ती बाहेरच्या साईडला असते आणि माझ्या छातीजवळ आतल्या साईडची बाजू असते. सो असं झालं की समजायचं येस आपला पदर बरोबर आलेला आहे, नाहीतर बऱ्याचदा ना पदर फिरतो आणि उलट होतो. <clears throat> हात वर करायचा आणि ज्या आपण प्लीट्स केलेल्या आहेत त्या प्रॉपर एकावर एक ठेवून घ्यायच्या. ही, अ, ही स्टेप जास्त करून ज्या काठपदरच्या साड्या असतात ना त्यांना जास्त युजफुल ठरते, कारण कॉटनची साडी अशीही छानच बसते. आता हा इतका मला पदर हवाय. ओके, आता हिला आपण एक छान एकावर एक ठेवून पिन लावून घ्यायचं आहे. आता हा जो आपण पदर काढलेला आहे तो दोन्ही पायांच्या मधून आपल्याला उजव्या बाजूनी बाहेर काढायचा आहे आणि खांद्यावर सेट करायचं आहे. एकदा का तुमच्या ह्या प्लेटिंग व्यवस्थित सेट झाल्या की या पदराला पिनअप करून टाका. एकदा का पदर पिनअप करून झाला की ही जी छातीच्या बाजूची काठ आहे तिला आपल्याला काष्ट्याच्या मधून खेचून घ्यायची आहे आणि दोन्ही पायांच्या मधून हे बघा इथून बाहेर काढली आणि प्रॉपर टाईट बाहेर काढायची आहे आणि जास्तीत जास्त तिला बाहेर काढायचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचा पदर प्रॉपर येईल. आता तुम्ही बघू शकताय माझ्यासमोर साडी उरलेली आहे आपल्या पुढल्या प्रोसिजरसाठी. आपण साडी छान अशी खेचून घेतलेली आहे आणि आता ह्या साडींच्या आपल्याला निऱ्या काढायच्या आहेत. मी आता उजव्या बाजूने काढायला सुरू करते आहे. नॉर्मल आपल्या रेग्युलर निऱ्या काढल्यात तरीसुद्धा चालेल. आता ह्या छान सेट करून घ्यायच्या अशा हलवून, मग त्या स्वतःच्या स्वतः सेट होतात आणि उजव्या पायाच्या डिरेक्शननी आपल्याला ह्यांना टक करायचंय.
ठीक आहे, आता ह्यांना एकदा पुन्हा सेट करून घ्या. आता हा जो आतल्या बाजूचा पदर आहे जो लूज पडलाय त्याला आपल्याला डावा हात मी काष्टाच्या आतून घालून त्याला स्ट्रेच करून घेतला आहे व्यवस्थित आणि काष्ट्याला आणि पदराला दोघांनाही आतून पिन लावून घेणार आहे.
आता या ज्या आपल्यासमोर निऱ्या आहेत त्यांना छान सेट करून झाल्यानंतर शेवटची निरी आपल्याला उचलायची आहे. त्यानंतर काठ असेल त्यानुसार छोट्या छोट्या निऱ्या करून आपल्याला घ्यायच्या आहेत, त्यामुळे एक छान समोर सुंदर असा काठ दिसतो. थोडी साडी ॲडजस्ट करून हा ओचा आपल्याला डाव्या पायावर टक करायचा आहे. जर तुम्ही मंगळागौर वगैरे खेळणार असाल किंवा बॉर्डर खूप हेवी असेल तर टक केल्यानंतर तिथे एक मोठा पिन लावा, म्हणजे काही टेन्शनच नाही.
आता इथून पाय मोकळा दिसत आहे, त्यामुळे दोन्ही काठ एकत्र करून आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे.
एकदा का टक करून झालं की छान साडी सेट करून घ्या, म्हणजे तुम्ही बघू शकताय अतिशय पायघोळ, कुठूनही पाय न दिसणारी आणि व्यवस्थित फ्लेअर्ड असलेली ही सुंदर ब्राह्मणी साडी आपली नेसून झालेली आहे. आता आपण बघणार आहोत दुसरा प्रकार, ज्यामध्ये समोर झिगझॅग अशी काठ दिसते आपल्याला. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही बॉर्डर एकत्र करून घ्या. इथे पिन वगैरे लावायची गरज नाही आहे, जस्ट सेट करा. त्यानंतर आता तुम्ही या पोर्शनमध्ये एकतर सिक्का कॉईन यूज करू शकता किंवा मग सुपारी यूज करू शकता. ती आतमध्ये छान टक होईल आणि त्यानंतर एकदा का टक करून झालं की तुमच्याच हाताने कोणतीही पिन वगैरे न वापरता त्या झिगझॅगवाल्या बॉर्डरला व्यवस्थित सेट करून घ्या. कडक काठ असेल, जड एम्ब्रॉयडरेड काठ असेल तर ही अजूनच सुंदर दिसते झिगझॅगवाली लाईन, त्यामुळे हे सुद्धा स्टाईल नक्की ट्राय करा.
सो अशी ही सुंदर चापून चोपून बसणारी आणि पटकन नेसून होणारी ब्राह्मणी साडी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. आता आपले बरेच सण येत आहेत, त्यामुळे छान अशी ब्राह्मणी साडी नेसून तयार होऊन बाहेर पडायला विसरू नका विथ फुल ऑफ कॉन्फिडन्स. आता यापुढे तुम्हाला कोणती व्हिडिओ बघायला आवडेल हेही मला नक्की सांगा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, बाय बाय.